मग महाराज आम्हाला एखादं उदाहरण सांगा की या शिवपुराण कथेनं उद्धार झाला. तर त्या ठिकाणी सांगतात, एक कथा आपण बघूया. तर या कथेनं कुणाचा उद्धार झाला? प्रश्न केले सूत महर्षींनी, शौनकादी ऋषीने सूत महर्षींना शास्त्राचं सार सांगा, शिवप्राप्ती आम्हाला कशाने होईल सांगा. आसुरी स्वभावाचे लोक या पृथ्वी तलावरती झाले आहे. मानहीन मान मातू पिता देवा, कोणी देवाला मानत नाही, साधू संतांची सेवा कोणी करत नाही, मग अशा याच्यामध्ये उद्धार कशाने होईल? तर सांगतात की शिवपुराण एक असा ग्रंथ आहे की त्या ग्रंथानं मनुष्याचा उद्धार होईल. काळापासून सोडवणारी कथा म्हणजे शिवपुराण कथा आहे. शिवप्राप्ती करायची असेल तर शिवकथा तुम्हाला श्रवण करावी लागेल, कारण शिवकथा सारखी कथा नाहीये. कारण देवाची पूजा कशी करावी, भोले बाबाची पूजा मी तुम्हाला सात दिवस सांगणार आहे. आम्ही पूजा करतो भोले बाबाची, त्या प्रकारामध्ये पूजा होत नाही. तर पूजा कशी करावी भोले बाबाची, लिंग किती मापाची असली पाहिजे, रुद्राक्षाचा काय महिमा आहे, भस्माचा काय महिमा आहे, बिल्वपत्राचा काय महिमा आहे, हे आम्हाला सात दिवस श्रवण करायचं आहे. मग महाराज प्रश्न केले आणि मग सांगितलं मी तुम्हाला शिवपुराण कथा सांगणार आहे, ती लक्षपूर्वक ऐका. कारण शिवकथेनं तुमच्या जीवनामधले सर्व प्रश्नाचं नष्ट, सर्व प्रश्नाचं उत्तर शिवकथा आम्हाला देत असते. शिवकथेचं महात्म्य सांगितलं, ज्या घरामध्ये ग्रंथ आहे तो घर नसून ते शिव स्वरूप, शिवतीर्थ. त्या ठिकाणी घर हे साक्षात कैलास पर्वतामध्ये जसे भोले बाबा राहतात तसं त्या घरामध्ये माझे शिवजी राहतात. ही शिवपुराण ग्रंथाचं महिमा आहे. ज्याच्या जीवनामध्ये शिव नाव आहे तो भगवान परमात्म्याच्या स्वरूपाचा होतो. ज्याच्या गळ्यामध्ये रुद्राक्ष आहे तो शिव स्वरूप असतो. ही शिवपुराण कथा सांगते. मग प्रश्न केला, महाराज या कथेनं कुणाचा उद्धार झाला असं आम्हाला उदाहरण सांगा की या कथा श्रवण केली एखाद्या पाप्यातला पापी माणसाचा उद्धार झाला. तर या मानवा पाप कृतस्तु सर्वदा, ज्यांनी सतत जीवनामध्ये पाप केलंय अशा पापीतल्या पापी माणसाचा उद्धार ही शिवकथा करते. म्हणजे उद्धार सांगा, कोणाचा झाला उद्धार? तर कथा सांगू लागले की एक एक बिंदुक आणि एक चंचुला यांचा प्रसंग आपल्याला झाकी सुद्धा बघायची आहे. त्या ठिकाणी सांगू लागले, बाष्कल नावाचं एक गाव आहे आणि या बाष्कल हे गाव कसं आहे तर हे गाव आहे, परंतु त्या गावामध्ये कथा कीर्तन होत नाही, त्या गावामध्ये मंदिरामध्ये कोणी पूजा करत नाही. आणि मला सांगा आई, मंदिराला शोभा कधी हो? बोलत चला, मंदिराला शोभा कधी आहे? कधी दादा मंदिराला शोभा? बोलत चला गड्या, बोलत चला. तुम्हाला कळत नाही का कथा? कळते ना? मग मला सांगा, मंदिराला शोभा कधी आहे?
कधी शोभा आहे? जेव्हा त्या मंदिराला तुम्ही लाख रुपयाचं मंदिर बांधलं, त्या ठिकाणी मंडप, सभा मंडप बांधला आणि त्या मंदिरामध्ये जर हरिपाठ होत नसेल तर त्या मंदिराला शोभा नाहीये. त्याच्यामध्ये कथा कीर्तन होत नसेल तर त्या मंदिराला शोभा नाहीये. मंदिराला शोभा तेव्हाच आहे ज्यावेळेस त्या ठिकाणी देवाचं नामसंकीर्तन होत असतं. घराला शोभा तेव्हा आहे ज्या घरामध्ये शिवजीचं नाव घेतलं जातं तेव्हा त्या घराला शोभा आहे. मग मग त्या गावामध्ये देवाची सेवा कोणी करत नाही, देवाला मानत नाही. आणि त्या गावामध्ये एक बिंदुक नावाचा एक ब्राह्मण राहत होता. बिंदुक ब्राह्मण होता, पण ते ब्राह्मण असून सुद्धा वेद मार्गाचा अनुकरण करत नव्हता, काही नाही, देवाची पूजा नाही, देवाला मानत नव्हता, काही नव्हता. आणि ब्राह्मणाला तर असं सांगितलं त्याने त्रिकाल संध्या केली पाहिजेत, ब्राह्मणाने उपनयन संस्कार त्या ब्राह्मणाचा झाला पाहिजे, जनेऊ धारण केलेला पाहिजे ब्राह्मणाने, ब्राह्मणाचे लक्षण सांगितलेले आहे. हा ब्राह्मण म्हणायला, परंतु वेद मार्गाचं त्या ठिकाणी वेद त्याच्या जीवनामध्ये नाही, पठण नाही, काही नाही. मग असा असणारा बिंदुक एक वेळेस समिधा आणण्यासाठी गेला, म्हणजे लाकडं आणण्यासाठी गेला. लाकडं आणू लागला, एका वैश्येला बघितलं आणि वैश्यसोबत राहू लागला, वैश्यसोबत संग करू लागला. कोण? बोलत चला, कोण? अहो सांगा की, मी जाईन बर का घरी, बोला लवकर. कोण कोण? बिंदुक. नाव लक्षात ठेवा. जसं भागवतामध्ये धुंदुकारीचं आणि गोकर्ण जे चरित्र आहे तसं शिवपुराण कथेमध्ये बिंदुक आणि चंचुलेचं कथा आहे. हा बिंदुक ब्राह्मण परंतु वेश्येसोबत संग करू लागला, वेश्येसोबत राहू लागला, वेश्येसोबत विहार करू लागला. घरामध्ये एक पत्नी आहे आणि ती पत्नीला सोडून दुसऱ्या स्त्रीसोबत संग करू लागला. म्हणायला ब्राह्मण परंतु दुसऱ्या स्त्रीसोबत संग केला. आणि मग आता घरामध्ये असणारी चंचुला जी रूपवान होती, दिसायलाही सुंदर होती, अशी असणारी चंचुला त्या ठिकाणी तीही व्यभिचार करू लागली, तीही परपुरुषासोबत संग करू लागली, वेश्यागमन तीही करू लागली, परपुरुषासोबत राहू लागली. मग एक दिवस वेश्यासोबत संग करत असताना ते आपल्या पत्नीला परपुरुषासोबत बघितलं आणि बिंदुक मारायला धावला. बिंदुक मारणार तेवढ्यामध्ये त्या चंचुलने थांबवलं आणि सांगू लागले, काय अहो घरामध्ये मी रूपवान स्त्री आहे, मी रूपवान तुमची पत्नी आहे, मला सोडून तुम्ही दुसऱ्या परपुरुषासोबत संग करताय, हे चुकीचं आहे. आणि ज्या वेळेस त्या चंचुले असं सांगितलं तर तो बिंदुकनी सांगितलं, काही हरकत नाही, तू स्व परपुरुषासोबत संग पण त्यांच्याकडून धन तू अर्जन कर, धन घे.
आता मला सांगा, पती जर व्यभिचार करू लागला तर पत्नी सुद्धा व्यभिचार करणार आहे. मग ती परपुरुषासोबत राहू लागली, परंतु त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं तू परपुरुषासोबत संग पर, परंतु त्यांच्याकडून तू धन घे, त्यांच्याकडून धन तू घे, तू धन मला दे आणि ते धन मी त्या ठिकाणी वेश्यांना देईल. व्यभिचार करू लागले. संग, मनुष्याच्या जीवनामध्ये संगतीला फार मोठी किंमत आहे दादांनो. ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसुंगे नाडेला साधू तैसा. ढेकणाच्या सोबत मध्ये हिरा जर गेला तर हिरा सुद्धा त्या ठिकाणी, हिऱ्याचं काय महत्व, हिरा ठेविता ऐरणी वाचे मारिता जो घनी, तोच मोल पावे खरा करणीचा होय चुरा. त्या ठिकाणी घन ऐरणीवरती ठेवावी, वरून घनाने त्या तिच्यावरती प्रहार करावा, तो घन त्या ठिकाणी फुटेल, नाही तर ऐरणीमध्ये हिरा जाईल, परंतु हिरा फुटत नाही. परंतु तोच हिरा जर ढेकणाच्या संगतीमध्ये गेला तर ते हिरा त्या ठिकाणी, ते हिऱ्याला महत्व राहत नाही, हिरा फुटतो. संगत फार महत्वाची आहे. वेश्येचा संग केला, दोघी व्यभिचार करू लागले आणि योगायोगानं हा बिंदू मेला आणि विंध्याचल पर्वतावरती पिशाच बनून राहिला. कुठं? विंध्याचल नावाचा प्रदेशमध्ये पर्वतावरती राहू लागला. काय बनून? पिशाच बनून, प्रेत बनून राहू लागला. प्रेत योनीमध्ये गेला. इकडं घरामध्ये फक्त एकच ती चंचुला घरामध्ये राहिलेली आहे. घरामध्ये चंचुला राहिली आणि योगा योगाने ती गोकर्ण नावाच्या तीर्थावरती, क्षेत्रावरती योगा योगाने गेली. त्या ठिकाणी तीर्थासाठी ना योगा योगाने गेली आणि त्या ठिकाणी खायला भेटल, मला काहीतरी खायला भेटल म्हणून त्या अपेक्षेनं त्या ठिकाणी ती चंचुला गेली. आणि योगायोगाने शिव मंदिरामध्ये शिवपुराण कथा चालू होती. शिवपुराण कथेमध्ये व्यासजी सांगत होते कोणतं पाप केल्याच्या नंतर मनुष्याला कोणती योनी प्राप्त होती, प्रेत योनी कशी प्राप्त होती, कोणत्या नरकामध्ये जावं लागतं. अठ्ठावीस प्रकारचे नरक, तामिस्र, अंधतामिस्र, रोरो, महारोरो, कुंभीपाक, असिपत्रन, सुकुरमुख असे अठ्ठावीस प्रकारचं नरकाचं वर्णन त्या ठिकाणी व्यासजी करत होते. व्यासजी सांगत होते परपुरुषासोबत जर तुम्ही संग कराल तर तुम्हाला त्या ठिकाणी तामिस्र नावाच्या नरकामध्ये जावं लागेल. तिथं तापलेला पुतळा असतो, म्हणजे लोखंडाचा पुतळा, आणि त्या पुतळा तापले लाल बुंद झालेला, जसं घिसडी काय म्हणतात त्याला, आपल्या इकडे घिसडीच म्हणतात ना आपल्या भाषेत, लोहार. हम्म ते जसं एखाद्या वस्तूला जर आकार द्यायचा तर ते आधी लाल बुंद करतात आणि मग त्याला आकार देतात, तसं लाल बुंद एक पुतळा असतो आणि त्या पुतळ्याला या स्त्रीला आलिंगन द्यावं लागतं, म्हणजे मिठी मारावी लागते. इतक्या भयानक वेदना त्या तामिस्र नावाच्या नरकामध्ये आहे. त्या स्त्रीला बाजूलाही होता येत नाही, मरूही देत नाही आणि जगूही देत नाही. इतक्या भयानक वेदना त्या तामिस्र नावाच्या नरकामध्ये आहे.
नरकाचं वर्णन चालू आहे आणि एवढ्यामध्ये चंचुलानी कथा संपली आणि चंचुला पायरीहून खाली पडली. एवढ्यामध्ये व्याजी आले आणि व्याजी हात लावू लागले. हात लावणार तेवढ्यामध्ये चंचुलेने सांगितलं, हे ब्राह्मण देवता आहे, हे साधू महात्मा, माझ्या अंगाला तुम्ही हात लावू नका. का? तर मी त्या ठिकाणी पाप केलाय, मी परपुरुषासोबत संग केलेला आहे, मला माझं शरीर हे अपवित्र आहे, पापी झालेलं आहे, म्हणून तुम्ही त्या ठिकाणी पुण्यवान आहात, तर तुम्ही माझ्या शरीराला हात लावू नका. मग सांगू लागले, माझा उद्धार कशाने होईल ते मला तुम्ही सांगा. प्रभूजी नाव किनारे लगाओ, नदिया गहेरी नाव पुराणी, डुबत जहाज तराव, माझा उद्धार कशाने होईल ते तुम्ही आम्हाला सांगा. त्यावेळेस भजन करू लागले आणि चंचुलेला सांगितलं, चंचुला तुला जर उद्धार करायचा असेल तर त्या ठिकाणी एकच पर्याय, शिवमहापुराणकथा तुला श्रवण करावी लागेल. आणि भोले बाबाचं नामसंकीर्तन करू लागली. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. प्रेमाने टाळी. हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे. काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे,
ओ काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे,
काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे, हर हर महादेव शंभो काशी विश्वनाथ गंगे.
हर हर महादेव शंभो, हो काशी विश्वनाथ गंगे, हो काशी विश्वनाथ गंगे, काशी विश्वनाथ गंगे. हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे. लागले, भजन करू लागले. सात दिवस कथा श्रवण केली आणि उद्धार भगवान परमात्म्याचे भोले बाबाचे पार्षद आले, यमाचे पार्षद आले. त्या ठिकाणी यमदूतांना सांगितलं, हिला तुम्ही तुमच्या लोकांमध्ये घेऊन जाऊ शकत नाही का, तर यांनी शिवकथा श्रवण केली आहे. पण ही पापी आहे, हिने वैश्यागमन केलाय, परंतु हिने शिव नाव घेतलेलं आहे, म्हणून हिचा उद्धार झाला पाहिजेत. मग उद्धार करण्याचं सामर्थ्य शिवकथेमध्ये आहे. हिचा उद्धार झाला आणि भगवान परमात्म्याचे भोले बाबाचे पार्षद त्या ठिकाणी चंचुलेला कैलास पर्वतावरती घेऊन गेले. सखी बनवलं पार्वती मातेनं, सखी बनून राहू लागली. बघा, जीवनामध्ये पाप केलं, परंतु पाप सुद्धा त्या ठिकाणी पापापासून मुक्तता झाली का, तर शिवकथा श्रवण केली आहे. आम्हाला तर असं झालं, महाराज आम्हाला वेळ नाहीये कथा श्रवणासाठी, एक तर इथं याव आणि इथं आल्याच्या नंतर तुम्ही कथा सांगता, आम्हाला झोपा येतात, आमचं घरी काम आहे, घरी सासू आहे, सुना आहे. म्हणजे काही काहीच्या सासूही असतात आहे की नाही, सासू झालेली असती तरी तिची सासू असते, सून आहे घरी, सून जर काही सुनावरती आमचा भरोसा नाहीये, <laughs> आजकालच्या सासू आणि सुनाचं इतकं डेंजर वातावरण आहे. पूर्वीच्या सासू सुनामध्ये अतिशय प्रेम भावना होती बघा, पण आता तसं राहिलं नाही. आताच्या सुना, पूर्वी सासूचं ऐकायचंय सून, आता सुनाचं ऐकावं लागतं सासूला. पूर्वी बापाचं ऐकायचंय कोण? मुलगा. आता मुलाचं ऐकावं लागतं बापाला. ही परिस्थिती बदलत चालली. पूर्वाच्या सासूनी मारायच्या मारायच्या, पूर्वीचे नवरे बायकांना मारायचे, आता हात जरी वर केला ती म्हणते तू तुपलं घर, मी चालले माहेरला. एक तर भेटा ना, ती हात वर करत नाही, ही काही बोलत नाही. आताची परिस्थिती अशी आली. पण पूर्वी धाकामध्ये राहायच्या बघा. कथा कीर्तन जर सासू म्हणली तुला ते काम करावं लागतं, तिला करावंच लागत होतं. पण आता ती परिस्थिती राहिली नाही. असो, ह्या चंचुलानी कथा श्रवण केली. पार्वती मातेला एक दिवस पार्वती मातेपाशी बसली आणि पार्वती मातेची स्तुती करू लागली. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. पार्वती मातेची स्तुती केली आणि विनंती केली, मी त्या ठिकाणी माझा उद्धार झाला, पण माझे पतीचा उद्धार झाला का? त्यांनी जे वेश्यागमन केलं त्यांचा उद्धार कशाने झाला, ते कुठे आहे ते आम्हाला सांगा. तेव्हा पार्वती मातेने सांगितलं, विंध्य पर्वतावरती तो पिशाच बनून तुझा पती राहिलेला आहे. मग पत्नीचं काय कर्तव्य आहे? आपल्या नवऱ्याची मुक्ती कशाने होईल हे पत्नीचं आद्य कर्तव्य आहे. मग सांगितलं उद्धार कशाने होईल, तर सांगितलं पार्वती मातेने याच्यासाठी त्यांना कथा श्रवण करावी लागेल. कोणती? तर शिवमहापुराण कथा त्यांना श्रवण करावी लागेल आणि शिवमहापुराण कथेच्या बळावरती त्यांचा उद्धार होईल. मग कोण सांगेल शिवपुराण कथा? तर तंबरूला बोलवलं. आपल्याही कथेमध्ये तंबरुजीला आणि चंचुलेला आपण बोलूया मोठ्या प्रेमाने. तंबरू आणि चंचुला. तंबरूला बोलवलं आणि सांगितलं हिच्यासोबत तुम्ही विंध्य पर्वतावरती जायचं आणि त्या ठिकाणी कथा सांगायची. भजन करत करत त्या ठिकाणी तंबरू आणि चंचुला माता निघाले.
नमः शिवाय ॐ नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ॐ नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ॐ नमः शिवाय हर हर नमः शिवाय.
नमः शिवाय ॐ नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय ॐ नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय शिव नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय.
त्या ठिकाणी तंबरूला बोलवलं आणि चंचुला आणि तंबरू विंध्य पर्वतावरती निघाले. भजन करत करत विंध्य पर्वतावरती निघाले. पण आता तो जो बिंदुक होता तो तर प्रेत योनीमध्ये गेलेला आहे, तो भूत प्रेतामध्ये योनीमध्ये गेलेला आहे आणि तो भूत योनीमध्ये गेलेला वेगवेगळ्या रूपामध्ये त्या ठिकाणी तो प्रगट व्हायचा. प्रेत आहे, प्रेत योनीमध्ये गेल्याच्या नंतर वेगवेगळे रूप तो धारण करायचा, कारण प्रेत एका जागेवरती थांबत नाही, भटकतोय, इकडे जातोय तिकडे जातोय. भाजीवरती बसला, भाजीवरती थांबत नाही, खांब्यावरती चढू लागला, झाडावरती चढू लागला, वरती नका येऊ अजून, झाडावरती जायचा, झाडावर चढू लागला, कधी खांब्यावरती जायचा, वेगवेगळ्या रूपाने तो धारण करू लागला. कधी सिंह बनायचा तर कधी वाघ बनायचा. एका जागेवरती तो थांबत नाहीये.
कारण त्या ठिकाणी प्रेत योनीमध्ये गेल्याच्या नंतर ते एका जागेवरती ते प्रेत थांबत नाही, कारण त्या प्रेत योनीमध्ये गेल्याच्या नंतर त्याला कथा कीर्तन ऐकाय वाटत नाही, म्हणून तो इकडे तिकडे पळू लागला, वेगवेगळे रूप तो धारण करू लागला, वेगवेगळे आवाज काढू लागलेला आहे. वेगवेगळ्या स्वरूपामध्ये तो प्रेत आलेला आहे. बिंदुक बघतोय, प्रेत योनीमध्ये गेला, वैश्याचा समागम केला म्हणून तो प्रेत योनीमध्ये गेलेला आहे. त्या ठिकाणी त्या ठिकाणी बघितलं, तंबरू विचार करता हा प्रेत योनीमध्ये गेला, हो शांत कसा होईल, कारण एका जागेवरती प्रेत थांबत नाहीये. पण तंबरू आणि चंचुला विचार करते का हा एका जागेवरती कसा थांबेल, कारण प्रेत एका जागेवरती बसत नाहीये, इकडं पळतोय तिकडं पळतोय. मग तंबरू विचार करताय, याला शिवकथा सांगायची, सात दिवसाची कथा सांगायची, परंतु कथा अशी ऐकणार नाही, म्हणून काय केलं पाहिजे, तर हातावरती जल घेतलं तंबरूजीने आणि हातामध्ये जल घेऊन त्या जल त्या ठिकाणी बिंदुकावरती टाकलं आणि बिंदुकाला ज्याप्रमाणे पशु बांधावा त्याप्रमाणे बिंदुकजीला बांधलं आणि त्या ठिकाणी यावरती एका जागेवरती त्या ठिकाणी बिंदुक बसला. आणि मग आता मात्र एक दिवसाची कथा सांगितली, दुसऱ्या दिवसाची कथा सांगितली, तिसऱ्या दिवसाची कथा सांगितली, असं करत करत त्या ठिकाणी चार पाच सहा आणि सातव्या दिवसाची कथा पूर्ण झाली आणि त्या ठिकाणी प्रेत योनीमध्ये गेलेला त्या ठिकाणी बिंदुक दिव्य स्वरूपामध्ये प्रगट झाला आणि माझे भगवान परमात्माचे पार्षद आले, भगवान परमात्माचे पार्षदांनी त्या ठिकाणी बिंदुकजीला कैलास पर्वतावरती घेऊन गेले. त्याचा उद्धार त्या ठिकाणी प्रेत योनीमधून झाला. बसा खाली. प्रेत योनीमध्ये गेलेला बिंदुक, पण तो भागवत त्या ठिकाणी शिवपुराण कथेनं त्याचा उद्धार झाला. ही शिवपुराण कथेची महिमा आहे. आणि भगवान भोले बाबांनी त्या ठिकाणी बिंदुकजीला आपलं गण बनवलं आणि चंचुलेला आपलं सखी बनवलं आणि दोघांचाही उद्धार या शिवमहापुराण कथेनं झाला. अशी पवित्र असणारी शिवमहापुराण कथा सात दिवसामध्ये ज्या बिंदुकचा उद्धार झाला असं असणारी ही शिवमहापुराण कथा सात दिवसाच्या कथेमध्ये चंचुलेचा उद्धार झाला अशी असणारी शिवमहापुराण कथा. या शिवमहापुराण कथेचा महिमा त्या ठिकाणी पहिल्या दिवशी वर्णन करतात.
या ठिकाणी दोघाचाही उद्धार झाला आणि दोघेही शिवजीचे एक गण आणि एक सखी म्हणून त्या ठिकाणी कैलास पर्वतावरती राहू लागले. आणि मग शिवपुराण कथेचं महात्म्य वर्णन करू लागले. धन्य शिव महापुराणस्य कथा, धन्य आहे धन्य आहे शिव महापुराणाची कथा की ज्या कथेनं या ठिकाणी प्रेत योनीमध्ये गेलेला ठिकाणी चंचुला आणि बिंदुकजीचा उद्धार या शिव महापुराण कथेनं झाला. ही शिवमहापुराणकथा प्रेत योनीमध्ये गेलेल्या जर बिंदुकाचा उद्धार करत असेल, अरे ज्यांनी वैशागमन केलं असा उद्धार होत असेल, तर माझी शिवमहापुराणकथा आमचा का उद्धार करणार नाही? म्हणजे याचा अर्थ असा नका घेऊ की एखादा आम्ही पाप करायचं, जीवनामध्ये पाप करायचं आणि आमची कथा श्रवण केल्याच्या नंतर आमचं पाप नष्ट होईल, असं अजिबात नाही. त्याच्यासाठी तंबरू सारखी कथा सांगणाराही असावा लागतो आणि त्यासाठी त्या ठिकाणी बिंदूक सारखा कथा ऐकणारा सुद्धा असावा लागतो आत्मकल्याणासाठी. अशी शिवमहापुराण कथा, या कथेनं बिंदुकजीचा उद्धार झाला. आजची कथा याच ठिकाणी विश्रांती घेते. मोठ्या प्रेमानं मोठ्या भावनेनं आम्ही या ठिकाणी नामसंकीर्तन करायचंय. जागेवरती सर्वांनी उठून उभे राहायचंय आणि.